SANGLI त विद्यार्थी निर्मित शैक्षणिक साहित्य प्रदर्शनाला उत्स्फूर्त प्रतिसाद. सद्गुरू आश्रमशाळेचे वैशिष्ट्यपूर्ण उपक्रम. सद्गुरू आश्रमशाळेत विद्यार्थी निर्मित शैक्षणिक साहित्य प्रदर्शनाला शिक्षक, विद्यार्थी, पालक, नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. विद्यार्थ्यांच्या अंगभूत कलागुणांना तसेच कृतिशीलतेला वाव मिळावा या उद्देशाने शाळेत विद्यार्थी निर्मित शैक्षणिक साहित्य निर्मिती प्रदर्शन भरवण्यात आलं होतं आणि या प्रदर्शनात विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद घेत शैक्षणिक साहित्य निर्मिती केली. पहिली ते 12वीच्या विद्यार्थ्यांनी जवळपास 800 ते 900 शैक्षणिक साहित्य बनवलं आणि या शैक्षणिक साधनांमध्ये मराठी, इंग्रजी, गणित, विज्ञानसह सर्व विषयांचा समावेश होता. मातीकामातून वेगवेगळ्या कलाकुसरीच्या वस्तू विद्यार्थ्यांनी बनवल्या होत्या. आकर्षक सजवलेलं दालन, भव्य मंडप, विद्यार्थ्यांची रेलचेल, परिसरातील शाळा, विद्यार्थी, शिक्षक तसेच पालकांनी प्रदर्शन पाहण्यासाठी केलेली गर्दी यामुळे हे प्रदर्शन आगळेवेगळे ठरले. Bureau report, SBN Marathi, Sangli.